एक मिनिट जरा मागे सरा. प्रेसवाल्यांना सगळे फोटो घेऊ द्या. एक मिनिट मागे सरा. जागेवरनं.
लगेच 6 डिसेंबर आणि 14 ऑक्टोबर आणि 6 डिसेंबर एक दीड महिन्याचा कालावधी होता. बाबासाहेब आंबेडकर अजून आपल्यात राहायला हवे होते. अजून काय वर्षे बाबासाहेब आंबेडकर आपल्यामध्ये राहिले असते तर या देशाच्या राजकारणाला एक वेगळी कलाटणी मिळाली असती. बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्ष भव्य दिव्य असा उभा केला असता, त्याचा वटवृक्ष झाला असता. पण बाबासाहेब आंबेडकर रिपब्लिकन पक्ष स्थापन होण्याच्या अगोदरच त्यांचं महापरिनिर्वाण झालं आणि रिपब्लिकन पक्ष हा नंतर स्थापन झाला 3 ऑक्टोबर 1957 नागपूरमध्ये. तो पक्ष आम्ही चालवण्याचा प्रयत्न करतो. आज राजाभाऊ सरोदे आमचे राज्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली अशोक बापू गायकवाड याच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहेत. आदरणीय उदयनराजे भोसले छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, शिवेंद्र राजे हे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे ते वंशज आहेत. ते दोघे येणार होते पण काही अडचणीमुळे ते जरी आले नसले तर दोघांच्या शुभेच्छा आपल्याला मिळालेल्या आहेत. जशी भीमाईची ही भूमी आहे, तशी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी, पहिली राजधानी सातारा होती, नंतर रायगड झाली. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यकाल या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राहिला. शिवाजी महाराजांनी सुद्धा महाराष्ट्र खडबडून जागा केला, देश खडबडून जागा केला. दिल्लीपासून पानिपत पर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जाऊन पोहोचले. मावळ्यांना घेऊन ते लढायचे, गनिमी काव्यानं ते लढायचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याने लढून मोगलांना सळो की पळो करून सोडलं होतं. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढण्याचं काम त्याच वाघ नखाने केलेलं होतं. ती वाघ नख लंडनमध्ये आहे, आणले का? हा, ती वाघ नख साताऱ्यामध्ये आहे. जर कोणी एखादा जर अफजल खान जर समोर आला आणि माझ्या हातात ती नख आली तर त्या अफजल खानाचा कोतळा बाहेर काढल्याशिवाय मी राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला कोणी हात लावत असेल, बाबासाहेबांचा कोणी अपमान करत असेल तर त्यांचा पुतळा बाहेर काढण्याची आजी माझ्यामध्ये ताकद आहे.
आम्ही एरिया गबाळ्याचे आम्ही लोक नाही, आम्ही जय भीमचा नारा बुलंद देणारे लोक आम्ही आहोत. सत्ता असो की नसो पण संघर्ष करायचा, अन्यायाच्या विरुद्ध लढायचं. आता लढ म्हणताय पण लढायला सांगितल्यानंतर तुम्ही लढलं पाहिजे. लढता का नाही? लढायला सांगितलं तर लढलं पाहिजे, बसायला सांगितलं तर बसलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे मी काय उठाबस तुम्हाला लढायला लावणार नाही आहे. ठीक आहे, आपल्याला पक्ष वाढवायचा. आपला पक्ष छोटा पक्ष आहे, गरिबांचा पक्ष आहे. कार्यकर्ते धावपळ करत येतात, गाडी कोणी मिळत नाही. गाडी एखादी करायची म्हटलं तर 2-4 हजार रुपये लागतात, 5,000 रुपये लागतात. मुंबईवर गाडी करायची असेल तर 15-20 हजार रुपये लागतात. एवढे पैसे आणायचे कुठून? पण ते पैसे आणायचे कुठून हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. मी कुणाकडून पैसे आणत नाही. का आणत नाही? तर मी कुणाला पैसे मागत नाही, कारण मला कुणी देतच नाही. ठीक आहे, सांगायचं उद्देश एवढाच आहे की आपल्यामध्ये तेवढी ताकद असली पाहिजे. ठीक आहे, आपल्याकडे नाही आहे. चळवळीत काम करताना मी चळवळ देशभर सगळ्या देशामध्ये वाढवलेली आहे. माझ्याकडे काही पैसे होते असं अजिबात नाही आहे. कपडे मात्र माझे चांगले असायचे. नंतरच्या काळामध्ये कपडे माझे चांगले असायचे. कुठे एखाद्या जिल्ह्यामध्ये गेलो तर मला कपडे घेऊन द्यायचे. आणि सर्वात मला जास्त कपडे घेऊन देणारा राजा सरोदे आहे. म्हणजे सोलापूरमध्ये गेलो त्या ठिकाणी अनेक त्याचे मित्र आहेत. एका मित्राला सांगितलं की ते हे घ्या, ते घ्या, एवढे कपडे घ्या, तेवढे कपडे घ्या. मग घ्या म्हणता तरी मी घेतो, कपड्याचा विषय नाही आहे, पण ठीक आहे. आपण सर्वजण अत्यंत चांगल्या तळमळीनं काम करणारे लोक आहोत. सत्तेपर्यंत पोहोचण्याचं काम आपण केलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे, त्यांच्या मिशन प्रमाणे. मतं खाण्याच्या राजकारणामुळं काय फार विशेष मिळतंय असं नाही. माझ्या विरोधामध्ये कोणी काय बोलत असेल बोलू द्या, ज्यांना बोलायचं असेल त्यांना माझ्या विरोधामध्ये बोलू द्या, पण वेळ आली तर मला त्यांचं पोल खोलू द्या. पण मी कुणाचे पोल खोलत नाही आहे. माझं मिशन आहे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घराघरापर्यंत पोहोचवायचा. माझं मिशन आहे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये बाबासाहेबांचा RPI घेऊन जायचं, निळा झेंडा घेऊन जायचं. आणि नॉर्थ ईस्ट मध्ये दलितांचं पर्सेंटेज अजिबात नसल्यासारखं आहे. या ठिकाणी ट्रायबल कम्युनिटी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ख्रिश्चन कम्युनिटी, ट्रायबल कम्युनिटी मोठ्या प्रमाणात आहे. आपण लक्षद्वीपला गेला तर त्या ठिकाणी 70,000 फक्त त्यातलं पॉप्युलेशन आहे, 70,000 फक्त.
आणि 70,000 पॉप्युलेशन आहे आणि लोकसभेचं मतदान 65,000 आहे. त्या ठिकाणी सगळे मुस्लिम आहेत, मुस्लिम आहेत पण ते ट्रायबल आहेत. टिपू सुलतान यांच्या काळामध्ये टिपू सुलतान त्या ठिकाणी गेले, त्यांचं त्या ठिकाणी राज्य होतं आणि त्या ठिकाणी सगळे हिंदू नंतर मुस्लिम झालेले आहेत. मुस्लिम समाज के बारे में मेरा कहना यह है कि मुस्लिम समाज ने मतलब हमारे साथ रहने की आवश्यकता है. हम आपके खिलाफ नहीं है, नरेंद्र मोदी जी आपके खिलाफ नहीं है. एक तो मंडल कमीशन में जो 80% मुस्लिम कम्युनिटीज आती है, आपको भी रिजर्वेशन मिलता है. दूसरा ई इकोनॉमिक वीकर सेक्शन का जो 10% आरक्षण हमारे मोदी सरकार ने दिया है, उसका भी आपको फायदा होता है. जो योजना मोदी जी ने लागू की है, जनधन योजना है, आवास योजना है, उज्ज्वला योजना है, आयुष्मान भारत योजना है, कई योजनाएं हैं, उस योजनाओं का फायदा मुस्लिम कम्युनिटी को भी होता है. ऐसा रूल नहीं है कि भाई मुसलमान को नहीं देना है. लेकिन ये कांग्रेस वाले, राहुल गांधी जी वो भी थोड़े ज्यादा एक्टिव बन गए हैं, क्योंकि मैं इतना बताना चाहता हूं कि राहुल गांधींची ज्या जागा निवडून आलेल्या आहेत, सुरुवातीला 42 जागा निवडून आल्या, 2014 मध्ये काँग्रेसच्या 44 जागा निवडून आल्या, 19 मध्ये 52 जागा निवडून आल्या आणि आता 99 जागा निवडून आल्या आणि बीजेपीला आता मिळालेल्या जागा 240 241 आहे. या तीन निवडणुकींच्या जागांची बेरीज केली तर बीजेपीच्या जागांची जास्त आहे. त्यामुळं राहुल गांधी म्हणतायत की आम्ही आता इथं ठीक आहे, तुम्हाला चांगल्या जागा मिळाल्या, अभिनंदन तुमचं, पण तुम्ही संविधान बदलणार अशी चर्चा केली, पण मी तुम्हाला सांगतो म्हणतो आणि भगिनीनो, माझ्या बाबांचं संविधान कुणालाच बदलता येणार नाही. जर कोणी बदलण्याचा प्रयत्न केला तर शिवाजी महाराजांच्या वाघ नख्याने मी काय करीन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. प्रचार करण्यात आला, हे संविधान बदलणार, आरक्षण काढणार, पण आमचा जय भीमवाला समाज असा आहे की जर आमच्या पायावर कोणी पाय दिला तर याद राखा, आमच्यासारखे कडू अवलादीचे लोक कोणी नाही. आम्ही मरायला न घाबरणारे असे लोक आहोत. उद्या मरायचं आहे त्याऐवजी आज आम्ही मरायला तयार आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्यासाठी, आमच्या बाबांसाठी वाटेल ते.
आरपीआयचा वाघ आला. अरे आरपीआयचा आला वाघ आणि आता आली तुला जाग. अरे तुला बोलवायची आहे माझ्या बाबांच्या विचाराची बात. अरे तुला बोलवायची आहे बाबासाहेबांच्या विचाराची बात. आणि जर बाबांना कुणी विरोध केला तर आपल्या जवळ आहे आग. आग ओकायला मी कमी नाही. एकदा आग लावायची ठरवलं तर आम्ही सगळं पेटवून देऊ शकतो, पण आम्हाला पेटवायचं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पेटवायला शिकवलं नाही, आम्हाला विझवायला शिकवलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला विझवायला शिकवलेलं आहे, पेटवायला शिकवलं नाही. पेटवायचं म्हटलं तर एका मिनिटामध्ये आम्ही पेटवू शकतो, पण नाही पेटवायचं आम्हाला. आम्हाला कोणाला पेटवायचं नाही. पेटणारे पेटतात, पेटू द्या त्यांना. आम्ही कुणाला पेटवण्याचा विषय अजिबात नाही. पेटवण्यापेक्षा पटवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आपल्याला निवडून यायचं असेल तर दुसऱ्या जाती जमातींना आपल्याला सोबत आणायचं आहे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत आणायचं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला सर्वांमध्ये कोणी पाठिंबा दिला असेल तर मी आणि माझ्या पक्षाने दिला होता पॅन्थरच्या काळामध्ये. मराठा समाजातल्या गरिबांना आरक्षण मिळालंच पाहिजे. या साताऱ्यामध्ये जवळजवळ 5 ते 7 लाख महिलांचा, तरुणांचा, मराठा समाजाचा मोर्चा निघाला होता शांततेनं एकदम. आज माननीय मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज खडबडून जागा केलेला आहे. मराठा समाज मराठा आरक्षणासाठी वाटेल ते करायला तयार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे आमची मागणी आहे. एकनाथ शिंदेच्या, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्यामध्ये आरक्षण हे लागू करण्यात आलेलं आहे. कुणबी समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय ऑलरेडी आहे मंडल कमिशनचा. गरीब मराठा माणसाला आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी मनोज जरांगे पाटील आम्ही आपल्या सोबत आहोत. राज्यात आरक्षण मिळालेलं आहे, केंद्राचं कसं मिळवायचं बघूया. आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही सुद्धा आमच्या सोबत राहिलं पाहिजे. तुम्ही आमच्या सोबत राहिला तर आम्ही तुमच्या सोबत, तुम्ही आमच्या सोबत राहिला नाही तरी आम्ही तुमच्या सोबत. आम्ही मराठा आरक्षणासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत.
म्हणून माननीय एकनाथ शिंदे सरकारला, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला, अजितदादा पवार यांच्या सरकारला एवढंच सांगणं आहे की माझा पक्ष आहे छोटा, माझा पक्ष आहे छोटा, पण तो काम करत नाही खोटा. खोटं काम आम्ही करत नाही आहे. इमानदार लोक आहोत आम्ही. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेनं भरधावपणे पुढे चाललेला आहे. नरेंद्र मोदींच्या काळामध्ये बाबासाहेबांची सगळी स्मारकं झालेली आहे. काँग्रेसच्या काळामध्ये त्यांना हे काही सगळं आठवत नव्हतं. आज राहुल गांधी बाबासाहेबांचं संविधानात पुस्तक सगळ्यांना दाखवत आहेत. सत्ता होती त्यावेळेला बाबासाहेबांचं हिंदू मिलचं स्मारक त्यांनी नाही केलं, 26 अलीपूर रोडचं स्मारक त्यांनी नाही केलं. लंडनमध्ये घर विकत घेतलं 41 कोटी रुपयाला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आणि प्रधानमंत्र्यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण झालं. मी तेवढ्याला उपस्थित होतो. जपानमध्ये बाबासाहेबांचा पुतळा उभा करण्यात आला. आता अंदमानमध्ये बाबासाहेबांचा पुतळा आहे, निकोबारमध्ये लवकरच बाबासाहेबांचा पुतळा उभा राहणार आहे. लक्षद्वीपमध्ये आम्ही बाबासाहेबांचा पुतळा उभा करणार आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा रिपब्लिकन पक्ष आपल्याला मजबूत करायचा आहे. यासाठी बंधू भगिनींनो, या ठिकाणी आमचे किशोर तपासे हे कक्कया समाजाचे होते, ढोर समाजाचे होते, अनेक वर्षे ते आपल्यासोबत राहिले. अण्णा वायदंडे मातंग समाजाचे आहेत, ते आपल्यासोबत आहे. मातंग समाजाला माझं निवेदन आहे, रिपब्लिकन पक्ष आपला पक्ष आहे, बाबासाहेबांचा पक्ष, अण्णाभाऊंचा पक्ष, रघुजी वस्तादांचा पक्ष, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराचा पक्ष, सावित्रीबाई फुलेंचा आदर्श ठेवणारा पक्ष रिपब्लिकन पक्ष आहे. मातंग समाजाने सुद्धा रिपब्लिकन पक्षात आलं पाहिजे. चर्मकार समाज आहे, कक्कया समाज आहे, बाकीचे सगळे समाजाचे शेड्यूल कास्टचे लोक आहेत, सगळ्यांना माझं निवेदन आहे, या तुम्ही रिपब्लिकन पक्षामध्ये, आपण मोठा पक्ष बनवूया. तुम्हाला सत्तेचा वाटा देऊ, पण तुमचा समाज आमच्यासोबत आला पाहिजे. कार्यकर्त्यांना निवेदन आहे की नक्की राजाभाऊंनी सांगितलं कुणा कुणाला काय मिळालं, ज्यांना मिळालं नाही त्यांना मिळेल, हळूहळू टप्प्याटप्प्यानं मिळेल. पण आमच्याकडं एकनाथ शिंदेजींनी, देवेंद्रजींनी, अजितदादांनी थोडं लक्ष द्यावं. माझ्यासोबत गोरगरीब कार्यकर्ते भिंगरीसारखे माझ्या पाठीमागे फिरत असतात, माझ्यासोबत येत असतात, वाटेल ते काम करत असतात. त्यांच्याकडे लक्ष द्या. सत्ता आपल्या हातामध्ये आहे. उद्या आपल्याला या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आणायचं आहे. त्यासाठी दलित मतदारांची नितांत अशी आवश्यकता आहे, बौद्ध मतदारांची आवश्यकता आहे. आम्ही आहोत तुमच्यासोबत, आम्ही आहोत तुमच्यासोबत, नरेंद्र मोदींच्या सोबत आम्ही आहोत. तर या महाराष्ट्रामध्ये गावागावामध्ये माझा पक्ष आहे. गट असतील RPI मध्ये, पण माझा पक्ष वस्ती वस्तीमध्ये, गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये, सगळ्या राज्यामध्ये माझा पक्ष आहे. माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे आपण लक्ष द्या. या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आले, मी नावं घ्यायची म्हटलं तर ते नावं सगळे अगोदर घेतलेलीच आहेत, नावं सगळ्यांची घेतलेलीच आहे. मी आता एक दोन चार लोकांची नावं घेतली, सगळे माझ्याकडे चकामका बघतात, नंतर मला फोन करतात की साहेब माझं नाव घेतलं नाही. नावाचा विषय नाही आहे. सगळे आपले कार्यकर्ते, सगळे स्टेट कमिटीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ऑल इंडियाचे कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत, महिला कार्यकर्ते आहेत, युवा कार्यकर्ते आहेत, पक्षाच्या कमिटीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण कामाला लागायचं आहे, महायुतीला सत्तेवर आणायचं आहे, ज्या RPIला जागा मिळतील त्या जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. नंतर जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहे, त्या निवडणुकीच्या तयारीला आपण लागायचं आहे. कुठं कुठं आपल्याला उभं राहायचं आहे त्याचं आपण यादी तयार करायची आहे. आणि शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी जे आपले मित्रपक्ष आहे त्यांच्याशी बोलायचं आहे. म्हणून आपला मी फारसा वेळ घेत नाही. आपल्या सगळ्यांना परत जायचं आहे. वास्तविक सभा ही आपली 1-1.5 तासामध्ये संपायला हवी. इतर पक्षामध्ये एवढे लोक फक्त बोलत नाही आहे. आम्ही माणसं आणलेले आहेत, त्यांनी माणसं आणलेले आहेत आणि ही चर्चा होते की आम्ही माणसं आणलेले आहेत, आम्हाला बोलायला मिळालं नाही, ज्यांनी माणसं आणलेली नाही त्यांना बोलायला मिळालेलं आहे. तर त्यासाठी मी एवढंच सांगतो की ज्यांनी माणसं आणली नाहीत त्यांना यासाठी बोलायला देतोय की त्यांनी नंतर माणसं आणायची आहेत. त्यामुळं बोलण्यात म्हणजे ठीक आहे, सगळ्यांना बोलायला देता येत नाही, पण आपण आणि लीडर जो असतो तो माणसं आणणारा लीडर असतो. लोक नेता बनायचं असेल तर तुम्हाला हे कामं करायची आहेत. मी सुरुवातीला भाषण करत नव्हतो, अनेक वर्ष मी माझं लोकांसमोर आता भाषणामध्ये नव्हतो, पण आज मात्र आपण मोठ्या संख्येने इथं आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. ही सभा आणि वर्धापन दिनाच्या सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि ही सभा संपलेली आहे या अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो. जय भीम, जय भीम, जय भीम. RPI जिंदाबाद, RPI जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. शिवाजी महाराज जिंदाबाद. अण्णाभाऊ साठे जिंदाबाद.
माईक द्या.
महात्मा फुले जिंदाबाद.
विविध संस्थांच्या वतीनं साहेबांचा सत्कार होणार आहे. विजयराव ढमाळ.